तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज रायगड जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर होणार आहे. पंचायत समितीचं सुद्धा आरक्षण जे आहे कर्जतमध्ये होणार आहे आणि रायगडाचं जे आहे अलिबागमध्ये असणार आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये अनेक धाकधूक वाढले दिसून येत आहे, कारण जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी अनेक जण जे आहे मोर्चेबांधणी करताना दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये अनेक जण जिल्हा परिषद पदासाठी प्रसाद थोरवे असतील, भरत भगत असतील, नारायण डामसे असतील, संतोष भोईर असे दिग्गज नेत्यांच्या नावाची चर्चा होत आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये कोण कुणासोबत युती करणार, नवा पॅटर्न येणार का आणि धाकधूक जी आहे ती सर्वच राजकीय पक्षांना होते. कारण घारेंच्या जागी कोण निवडणूक लढवणार, मधु घारे लढवणार की हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सुधा घारे की महेंद्र मधुशेठ घारे असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित आहे. त्यामुळे प्रसाद थोरवे यांच्या नावाची चर्चा होत असते. सुरेश टोकरे आहेत, तिकडे भगवान चंचे आहेत, असे दिग्गज नेते जे आहेत जिल्हा परिषदेच्या आरक्षणाकडे डोळे लावून बसलेले आहेत. त्यामुळे उद्या आरक्षण जाहीर होणार आहे. त्यामुळे पंचायत समितीचं सुद्धा सदस्यांचा आरक्षण जे जाहीर होणार आहे. रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण असल्यामुळे तिथेही अनेकांना संधी मिळणार आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये धाकधूक वाढलेली आहे. कुणाला आरक्षण पडतं, सगळ्यांना जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे, अलिबागचा समुद्रकिनारी पाहायचं आहे, पर्यटन करायचं आहे, मच्छी खायचे, अशा दृष्टीने त्यामुळे कर्जतून थेट अलिबागला जायचं आहे. त्यामुळे आरक्षणाचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कर्जत नगरपालिका OBC महिला पडल्यामुळे अनेकांचे स्वप्न भंगलेले आहे. मग आता आरक्षण पडतंय, नेमकी काय होतं ते पाहूया उद्याच्या राजकारणामध्ये. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.